नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आळसंदमध्ये झालेल्या भाजपाच्या कार्यक्रमात नुकतेच भाजपात प्रवेश केलेले वैभव पाटील का नाही याची मोठी चर्चा मतदारसंघात होत आहे. भाजपमध्ये पडळकर आणि पाटील यांचे दोन स्वतंत्र गट आहेत का याचीही चर्चा सुरू आहे. आळसंदमधील कार्यक्रमास येताना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी माजी आमदार सदाशिवराव पाटील व वैभव पाटील यांची त्यांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सदिच्छा भेट घेतली. 2009 साली माजी आमदार सदाशिवराव पाटील व मंत्री जयकुमार गोरे हे विधानसभेत एकत्र होते. त्यांनी एकत्र काम केले होते. त्यामुळे सद्भावना भेट म्हणून त्यांनी आळसंदमधील कार्यक्रमाच्या अगोदर त्यांच्या घरी भेट दिली. आगामी नगरपालिका निवडणुकी अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विट्यात कार्यक्रम घेण्याचे जंगी नियोजन पाटील गटाने केल्याचे समजते. आमदार पडळकर व देवेंद्र फडणवीस यांचे असलेले संबंध जगजाहीर आहेत आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ताकद पाटील गटाच्या पाठीशी असल्याने आगामी निवडणुकीत पाटील आणि पडळकर गट एकत्र कसा येईल यासाठी स्वतः मुख्यमंत्री प्रयत्न करण्याची शक्यता आहे. Vita नगरपालिका जिंकायचीच या इराद्याने भाजप मैदानात उतरणार असून यासाठी पडळकर व पाटील यांना एका स्टेजवर आणणे गरजेचे आहे. भारतीय जनता पार्टी हा पक्ष भविष्यात सर्वांना बरोबर घेऊन जाईल आणि आगामी निवडणुकीपर्यंत पडळकर व पाटील एकत्र दिसतील असेही मंत्री महोदयांनी बोलल्याची चर्चा आहे. असे घडले तर मात्र अगोदरच मजबूत असलेला पाटील गट विधानसभेला विट्यातील गेलेले लीड तोडणार का हेही पाहणे महत्वाचे ठरणार आहे. राजकीय क्षेत्रातही पडळकर व पाटील यांच्यात कुठलेच वैर दिसत नाही. त्यामुळे भाजपा एकत्र आली तर मात्र नगरपालिकेला प्रचंड चुरस दिसणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.